न्यूज एम एच अकरा यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी मान्य श्री महादेवजी जानकर साहेब आहेत आणि जानकर साहेब यांच्याशी आपण बोलणार आहोत. जानकर साहेब, प्रथमतः आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जानकर साहेब, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आपलं प्रथमतः उमेदवार म्हणून नाव जाहीर झालं आणि तुमच्या पक्षाचे, राष्ट्रीय समाज पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, अनेक पदाधिकारी, त्यांच्यामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण झाली आणि सर्वां सर्वांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं की खरंच महादेव जानकर साहेब माढा मतदारसंघामधून उभे राहत आहेत आणि सर्वांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण निर्माण झालं. परंतु अचानक तुम्ही हा निर्णय बदलला आणि तुम्ही दुसरीकडे निवडणूक लढवण्यासाठी गेला. जर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आपण उपस्थित राहिला असता तर कार्यकर्त्यामध्ये नवीन प्रेरणा झाली असती आणि एक पक्षाला नवीन उभारणी झाली असती. याविषयी काय आपलं मत आहे?
काय आहे, ज्यावेळेस पार्टीचं अलायन्स होतं त्यावेळेस ज्यांनी ऑफर दिली ती त्यांची ऑफर खरी नव्हती. पवारसाहेबांनी थोडं अगोदर सोडतो म्हणले आणि नंतर थोडंसं त्यांना हे वाटल्यानंतर त्यांनी ती जागा त्यांच्या पक्षाच्या खासदाराला द्यायचं असं ठरवल्यानंतर मी निर्णय बदललेला आहे. आता या साऱ्याच गोष्टी ओपन करायच्या नसतात. ज्यावेळेस अलायन्स असतं त्यावेळेस काही गोष्टी आपण न बोललेल्या बऱ्या असतात. पण त्या अगोदर देतो म्हणले आणि नंतर ते सोडायच्या मूडमध्ये नसल्यामुळं, आणि परभणीत माझा आमदार होता, तिथं जिल्हा परिषद माझी आहे, पंचायत समिती माझ्या ताब्यात आहेत, नगरपालिका आहेत, त्यामुळं मी तिथं परभणी चॉईस केलं.
महाराष्ट्रामध्ये एक नवीनच समीकरण तयार झालं की महाराष्ट्रामधून तुरुंगामध्ये जेलमध्ये असलेला एक उमेदवार आपल्या पक्षामधून तुम्ही त्या उमेदवाराला निवडणूक उमेदवारी दिली आणि एक नवीन समीकरण आणि एक चांगला उमेदवार तुम्ही दिला होता. परंतु अजूनही महादेव आपले आगोनी साहेब अजून जेलमधून बाहेर नाहीत. त्यांना बाहेर काढण्यासाठी तुमचे काय प्रयत्न चालू आहेत का?
एक लक्षात ठेवा, त्यांच्यावर अन्याय तसा झालेला आहे. मी त्यांना उमेदवारी दिल्यानंतर माझ्यानं जे जे होईल ते मी प्रयत्न करतो आहे, पण शेवटी कायद्यापुढं आपण थोडं हे असतो, त्यामुळे ते योग्य वेळी बाहेर येतील एवढंच मी तुम्हाला विश्वास देतो. आणि तो चांगला माणूस आहे. मी माझा पहिला आमदार निवडून आला तो बी जेलमध्येच होता. योगायोगाने ह्या बी आला असता, पण इथं आम्ही कमी पडलो आणि त्या ठिकाणी आमचा पराजय झाला, परंतु त्याला न्याय मिळेल एवढंच मी सांगू इच्छितो. आता कोर्टाबद्दल किंवा न्यायालयाबद्दल आपण वास्त बोलणं योग्य नाही. योग्य वेळी त्यांच्यावर योग्य ते इलाज होईल.
आज आपण महाराष्ट्रामध्ये पाहतोय अनेक जाती जातीमध्ये विशेषतः मुस्लिम समाज असेल किंवा ओबीसी असेल, या समाजामध्ये अनेक काही ज्या संघटना आहेत जेणेकरून नितेश राणे आहेत, हे सुद्धा अनेक विशिष्ट सभांमध्ये मुस्लिम समा समाजाविषयी प्रक्ष हे करतायत, भाष्य करतायत आणि एक सा काही संघटनांच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब होते. सामाजिक एक एकता एकता राहावी याविषयी आपलं काय मत आहे?
आ ज्यांचा धर्म आहे ते करतील, पण ही मुस्लिम विरुद्ध हिंदू किंवा हिंदू विरुद्ध ओबीसी अशी लढाई आम्ही होऊन देणार नाही. या महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकरांचा जन्म झाला आहे. समतामूलक समाज निर्माण व्हावा अशी राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे आणि आम्ही त्यांना जशास तसं उत्तर द्यायचा प्रयत्न, सक्षम राहण्याचा प्रयत्न करू. आपण असल्या आयऱ्या गैऱ्याच्या ह्याच्यावर आपण व्हॅल्यू द्यायची काही गरज नाही आपण. आणि समतामूलक समाज आहे, इथं हिंदू असेल मुसलमान असेल असा जातीवाद करण्याची गरज नाही. आणि त्यांनी देखील मंडळींनी त्यांच्या पक्षाच्या लोकांनी देखील त्यांना कान टोचलं पाहिजेत की अशा अशा गोष्टीचं असं नाही झालं पाहिजे. पण आम्ही समतामूलक, आम्ही मुसलमानांच्या बाजूचा असो, मुस हिंदूंच्या बाजूचा आहे, ख्रिश्चनांच्या बाजूचा आहे, सर्व समाजाच्या बाजूला आम्ही न्याय देण्याची राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका असेल.
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाची पुढील रणनीती काय असेल?
आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, आमदारकी, खासदारकी लढवणार आहे. भारतातच आम्ही पाचशे त्रेचाळीस जागा लढवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे माढा त्याच यात आहे, त्यामुळे माढा आम्ही त्याच लेवलनं लढवण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद जानकर साहेब, आपण साथी न्यूज चॅनलला वेळ दिला.
बच्चू कडू राजू शेट्टी यांच्याबरोबर आगामी काळात युती करून.
हे बच्चू कडू हे माझे मित्र आहेत, ते बी संघर्षातून वर आले, त्यांचा एक पक्ष आहे. राजू शेट्टी बी एक संघर्षातून आलेला आहे. उद्या एकमेकाच्या आज तरी आम्ही शेतकऱ्याच्या दृष्टीनं उपेक्षिताच्या लोकांसाठी आम्ही एकत्र यायचा प्रयत्न केलेला आहे आणि योग्य वेळी आम्ही आमचा संगम होईल डेफिनेटली. आज सध्याला त्यांचं तिघांचं पक्ष आम्ही वाढवणार आहे आणि भाजपची आणि ह्या मित्र पक्षाची ताकद कमी होण्यासाठी आम्हाला जे जे काही करता येईल आणि आमची ताकद कशी वाढवता येईल ह्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
आता आरक्षण जाहीर झालेलं आहे, प्रत्येक गावामधून तुमचे पॅनल पडतील, अ, जिल्ह्यामधून सुद्धा तुमचे अ, पडतील का?
आता ते जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्षांची जिम्मेदारी आहे. बहुतांश ठिकाणी आमच्या सर्वच ठिकाणी आम्ही नगर जिल्हा ग्रामपंचायतपासून ते लोकसभेपर्यंत आम्ही आमचं पॅनल लढवणार आहे राष्ट्रीय समाज पक्षाचं.
धन्यवाद साहेब, आपण साथी न्यूज चॅनलला वेळ दिला त्याबद्दल आपला मनपूर्वक आभार.